हर घर तिरंगा, घरोघरी राष्ट्रप्रेमाचा उत्सव. स्वातंत्र्य दिनाच्या राष्ट्रीय सणानिमित्त यंदाही दोन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत हर घर तिरंगा हे अभियान आता संपूर्ण देशभरात राबवले जात आहे. पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू झालेलं हे अभियान म्हणजे आपल्या मनातील देशप्रेम व्यक्त करण्याची आणि राष्ट्रध्वजाला अभिमानानं सलामी देण्याची ही सुवर्ण संधी आहे. चला तर आपण या सर्व उपक्रमामध्ये आपण उत्साहानं सहभागी होऊया आणि आपल्या घरावरती तिरंगा फडकूया. तसेच स्वयंसेवक म्हणून नोंदणी करून आपल्या ओळखीतील लोकांनाही या मोहिमेत भाग घेण्यासाठी या निमित्तानं प्रेरित करूया. हर घर तिरंगा उपक्रम दोन हजार पंचवीस. जय हिंद, जय भारत. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करताना आपण आता संपूर्ण देशभरात एक आगळा वेगळा उपक्रम आपल्या समोर येतोय, तो म्हणजे हर घर तिरंगा दोन हजार पंचवीस. मित्रांनो, हा केवळ उपक्रम नाही तर आपल्या राष्ट्रभक्तीचा जिवंत साक्षात्कार आहे. आपल्या घरावर, मनावर आणि हृदयावर देखील तिरंगा फडकवणारा हा अनोखा सोहळा. चला तर मग पाहूया या उपक्रमाचं संपूर्ण तपशील आणि जाणून घेऊया महत्त्व आणि उपक्रमांचे टप्पे अगदी दिनांकवार माहिती. पहिला टप्पा आहे दोन ऑगस्ट ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. या कालावधीमध्ये आपण तिरंगा जनजागृती मोहीम प्रभावीपणे राबवली जाणार आहे. शाळा, महाविद्यालयातून चित्रकला, रांगोळी, तिरंगा सजावट स्पर्धा, तिरंगा स्वयंसेवकांची नोंदणी आणि त्यांना प्रमाणपत्राचं वितरण या प्रसंगी करण्यात येणार आहे. तसेच स्वच्छता मोहीम आणि सार्वजनिक ठिकाणी विद्युत रोषणाई या कालावधीमध्ये केली जाणार आहे. दुसरा टप्पा आहे तो म्हणजे नऊ ऑगस्ट ते बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि या कालावधीमध्ये तिरंगा महोत्सव साजरा करणे. त्यामध्ये भव्य तिरंगा यात्रा, बाईक रॅली, सायकल रॅली, महिला बचत गटांच्या मार्फत तिरंगा उत्पादने तयार करणे व विक्री, संगीत, देशभक्तीपर गीते, राष्ट्रगीत गायन स्पर्धा आणि विद्यार्थ्यांकडून जवानांना पत्र लिहिणे, भावनिक आणि राष्ट्रीय एकात्मतेचं दर्शन या उपक्रमातून घडवणं. तिसरा अत्यंत महत्त्वपूर्ण असलेला हा तिरंगा अभियानाचा टप्पा आहे, तो म्हणजे तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तिन्ही दिवशी आपण प्रत्येक घरावरती, दुकानावरती तसेच कार्यालयांवरती राष्ट्रध्वज फडकवण्याचं आपण आवाहन करणार आहोत. त्याचबरोबर ध्वजाबरोबर आपण सेल्फी काढून हर घर तिरंगा डॉट कॉम किंवा H T T P हर घर तिरंगा डॉट कॉम यावरती आपण अपलोड करणार आहोत. स्वातंत्र्य दिनी या प्रसंगी विशेष कार्यक्रम, ध्वजारोहण आणि देशप्रेम जागवणारे विविध सांस्कृतिक उपक्रमांचं कार्यक्रमाचं सादरीकरण या तिन्ही दिवशी अर्थात तेरा, चौदा, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी असणार आहे. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.